हे केळी आहे, गणपतीमध्ये ठेवलेली कच्ची केळी आहे आणि त्याचं मी आता तुम्ही तुम्ही नका खाऊ, मी तळून खाते.
हा, आणि तुम्ही खावा, आम्ही नाही खाणार.
केळी तळूया. एकदम जे रेडीमेड मार्केटचे चिप्स असतात तसं होतात. हे निघत पण नाही, एवढं कडक आहे हा. एकदम कच्ची केळी होती हे बघा हिरवं. आणि तशीच एक केळी आहे जे मी कापून घेतलेली आहे ऑलरेडी. गॅस चालू करते.
कसे आहे मला
ठीक, गॅस चालू करू. केळी कापून घेऊ. कच्ची केळी एकदम मस्त तयार होतात चिप्स. त्याला कट करू, बारीक कट करू. लई भारी बघा, हे कच्ची केळी घेऊन यावं असं. कुठे गेलं ना आठवण करायचं हा श्री.
हाँ ठीक है ठीक है.
एकदम भारी उलाले, सेम रेडीमेड. खायचं असलं आपलं आपलं घरातलं तेल टाकून. बाप्पा गेलेत ना, खूपच घर मन लागत नाहीये एकदम. घर ना खूप मोठं मोठं वाटत आहे, अजिबात मन लागत नाहीये घरात एकदम सुन्न. नाहीतर दोन टाइम आरत्या, प्रसाद बनवणं, प्रसाद खाण्यात येत होता त्या निमित्तानं. एरवी गोड कोण बनवतो, खूप बोर बोर होत होतंय एकदम. शाबू बनवते, उपवास आहे आज समरचा आणि माझा, तो पण पकडत आहे गुरुवारचा उपवास. ते गणपती बाप्पामध्ये होते ना, ते तळलेले आहेत मी, मस्त झालेले आहेत. एकदा तुम्ही पण ट्राय करा. आता मी बाहेर गेली ना कच्चे केळी घेऊन येणार आणि मस्त घरात तळून घेणार. बाहेर तर केळीचे, आणि बाहेर पण किती महाग विकतात, साठ रुपये पाव, पन्नास रुपये पाव विकतात ते. पण ते हलके राहतात ना, वजनाला जास्त बसतं. मग ते घरी ट्राय करायचं आपण मस्त. चला आता पित्रपाठ, पित्रपाठामध्ये काय काय करायचं काय काय नाही. अजून एक चॅनल आहे आमचं वेड फक्त स्वामींचे, त्या चॅनलवरती मी अपलोड करत असते व्हिडिओ, त्याबद्दल ते व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पडणार आहे की पित्रपाठामध्ये काय करायचं आहे, कोणत्या सेवा करायच्या आहे, जे की पित्र, कारण सर्वात मोठं पूर्ण जगही तुमच्यासोबत असलं, देवही तुमच्यासोबत असले आणि जर पित्र असंतुष्ट असलं तर काहीच होत नाही. त्याच्यामुळे पित्रांना लाईटली घेऊ नका तुम्ही की नाही केलं तरी चालेल. तर पित्र हे पूर्ण ऑल ओव्हर पूर्ण दुनियामध्ये पित्र असतातच, सगळ्यांचे पित्र असतात, ते फॉरेनर असो, ते इंडियन असो, कोणी असो.
सगळ्यांचे आई वडील कोणीतरी जर म्हणलं की आमच्यात हे नाही आहे तर हा चुकीचा आहे ॲक्च्युली. करून बघायचा गोष्टी आहे हा, कारण पित्र आहेत म्हणून आज आपण ह्या धर्तीवर आहे. ते कोणी का असत नाही, Maldives, U K, United State of America, सगळे सगळे सगळ्यांचे पित्र असतात. पित्रामुळे आज आपण इकडे आहे, तर त्यांना संतुष्ट करणं ही आपली प्रथम जबाबदारी आहे. तर पित्राचा कोप खूप खपला की गुरुही देव देत नाही, सोबत राहत नाही आपले, आणि आपले देवही सोबत राहत नाही. त्याच्यामुळे पित्रामध्ये पितृपक्ष पाठामध्ये काय करायचं, आणि तुम्हाला माहिती आहे की पितृपाठामध्ये असं काय राहतं की ह्या बरं माझा शाबू मी थोडं झाकून ठेवते, तो वाफून बी जाईल आणि तुमच्यासोबत थोड्या गप्पा होऊन जाईल माझ्या. शेंगदाण्याची कूट जास्त असलं की मजा येते. तसे आज बटाटे नाही आहेत अजिबात, नाहीतर बटाटे चांगलं लागलं असतं मला. शाबूमध्ये बटाटे असल्याशिवाय मजा लागत नाही, चांगलं लागत नाही ते मला. चला जसं आहे तसं, कधी काय असतं कधी काय नसतं. तर पितृपाठ म्हणजे ह्या पंधरा दिवसामध्ये वातावरणामध्ये यमची जी शक्ती आहे ते जास्त असते, म्हणून पितृपाठामध्ये एखादं चांगलं कार्य आपण कार्य करत नाही, कारण यमची शक्ती इकडे आहे. यम म्हणजे यमराज ज्यांना म्हणतो काल, यमराज मृत्यू ज्याला आपण म्हणतो. त्यामुळे कोणतंही चांगली गोष्ट, कोणते जसं सोने नाणे तुम्हाला खरेदी करायचे, गाडी खरेदी करायची, एखादं नवीन घर घ्यायचं आहे, एखादा नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे, काहीही तुम्ही लग्न वगैरे, लग्नाची पद तिथीसुद्धा बघत नाही, कोणती पूजा वगैरे पण करत नाही. तर त्यास तुम्ही जर पा पारायण वगैरे करायचं आहे तुम्हाला देवांचं, तर ते तुम्ही करू शकता. कारण देवाचं चांगलं वाचन वगैरे केलं, देवधर्म केलं की कुठं ना कुठं पित्र आपले खुश होतात, त्यांना मुक्ती मिळते. त्यामुळे पारायण पूजापाठ आपण करू शकतो. पण दुसरं काही नवीन काम आपण ह्यामध्ये सुरुवात करत नाही, कारण वातावरणामध्ये असे काही घटक असतात, जे घटक म्हणजे जे शक्ती असते ते यमाची शक्ती जास्त वातावरणामध्ये तरंगत राहते. त्यामुळे ह्या वेळेमध्ये जर आपण आपल्या पितरांना काही आपण त्यांच्या नावाने दानधर्म केलं, काहीतरी अन्नदान केला, गाईला चारा खाऊ घातला, कावळ्याला, पक्षीला वगैरे काही, तर ते सगळं जे केलेली सेवा आहे ना ते डायरेक्ट यमाच्याद्वारे आपले मृत्यू लोकात जाते, जिकडे आपले पित्र आहेत जे भटकत आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि लवकरात लवकर त्यांना मोक्ष प्राप्त होतो. आणि एखाद्या चुंगलमधून ते आहे अडकलेले आता, म्हणजे ते धड मानवही नाही आणि धड त्यांची मृत्यू झालेली पण नाही, ते आत्मा त्यांची भटकत आहे. त्याच्यामुळे कुठं ना कुठं जर तुम्ही चांगले सत्कर्म करता, दानधर्म करता, पूजापाठ करता, तर त्यां त्यांना मुक्ती भेटते आणि मुक्ती भेटले की मग ते कुठं ना कुठं जातील स्वर्गलोकात वगैरे, म्हणजे त्यांचं जे आत्मा आहे ते शांत होऊन जाणार आहे. मग त्यांना इकडं तिकडं भटकायची गरज नाही. तर त्यांना तुम्ही मुक्त केलं एका बंधनातून तर ते खुश होतात आणि खुश होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात. त्याच्यामुळे हा पंधरा दिवस पितृपाठाची अजिबात चुकवू नका. जेवढं झालं तेवढं पूजा पाठ, दान धर्म, दान धर्म जास्तीत जास्त करा. अन्नदान सर्वात महत्त्वाचं आहे, जे अन्न तुमच्या पित्रापर्यंत पोहोचणार आहे. चांगल्या गोष्टी करा, पूजापाठ वगैरे करा, पारायणा करा, ज्यांना त्यांना खुशी होणार आहे, आनंद होणार आहे. त्यामुळे यमाचं जास्त हे असल्याने आपण नवीन गोष्टीची सुरुवात करत नाही, कारण हा हा काळ नवीन कामासाठी, एखादं चांगलं शगुन जसं की लग्न वगैरे आहे ते चांगल्या शुभ कार्यासाठी हे चांगलं मानलेलं नाही आहे. तर पूर्ण ब्रह्मांडामध्ये जेवढे लोक आहेत ना सगळ्यांची पित्र असतात, पित्र आहेत म्हणून आपण इकडे आहे आणि सगळ्यांना हा पितृपाठामध्ये दान धर्म वगैरे सगळं करायलाच हवं आहे. तर चला शाबू माझे करपून जाते. सगळ्या गोष्टी मी त्या चॅनलवरती सुद्धा शेअर करते. ॲक्च्युली तो चॅनलच आहे ह्या सगळ्या गोष्टीचा, त्याच्यामुळे तो चॅनल अजून सबस्क्राईब नाही करत तर सबस्क्राईब करून घ्या. स्वामीबद्दलची सेवा देवधर्म सांगत असतो आपण त्या चॅनलवरती. केले का चिप्स
मेरे लिए तो है.
रेडीमेड, लेकिन नहीं घर में बनाया हुआ है वो रेडीमेड सारखं वाटतंय ना.